Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मनोहर सासे यांच्या प्रयत्नांना यश. अर्धवट खड्डेमय रस्त्याचे आमदार दौलत दरोडांनी केले भूमिपूजन. लवकरच रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम होणार सुरू. मागील 10 वर्षापासून रखडलेला वासिंद गावातील मुख्य रस्ता जुना महामार्ग आमदार दौलत दरोडा यांच्या प्रयत्नातून त्यांच्या बजेटमधून 500 मीटर लांबीचा कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला. परंतु अर्धवट राहिलेला रस्ता पूर्ण कधी होणार या प्रतीक्षेत वासिंदचे नागरिक खड्डेमय रस्त्याचा वापर करत होते. हा रस्ता लवकर व्हावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे हे प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आमदार दौलत दरोडा यांच्या शुभ हस्ते या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव DK विशे, ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा कल्पना तारमळे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, पत्रकार संजय सुरळके, ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे, संदीप पाटील, उद्योजक दत्ता ठाकरे, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, वासुदेव काठोळे, रघुनाथ काठोळे, रंगनाथ काठोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव, मोहन कंठे, दिलावर पठाण, विश्वास वेखंडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता बळवंत कांबळे, शाखा अभियंता हर्षवर्धन वाघ, प्रशांत ठाकरे, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष निलेश काठोळे व कमिटी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले.
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गेले 7 ते 8 महिन्यापूर्वी प्रलंबित असलेला हा वाशिंद बाजारपेठमधला हा रोड खरं तर 6 महिन्यापासून सातत्य वाशिंदकरांच्या वतीने मान्य श्री कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेबांना सतत फोन जात होते की साहेब, या रस्त्याचं पुढचं काम तुम्ही काही कुठल्याही परिस्थितीत करा, असा सर्व आग्रह केला होता. परंतु मी या वाशिंद गावचा स्थानिक असल्या नात्याने मी सातत्य साहेबांना मी सतत सांगत होतो की साहेब, काही ना काही करा, मग कुठल्या ना कुठल्या फंडातून करा, पण हा रस्ता झाला पाहिजे. अशा पद्धतीने आज आपल्याला हा महाराष्ट्र दिनाचा योग आलेला आहे. खरं तर या शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार साहेबांनी वाशिंदकरांना की राधाकृष्ण मंदिराला 10 लाख रुपयाचा सभा मंडप दिला, तसंच बोरी समाजाला 10 लाख रुपयाचा सभा मंडप दिला. त्याच्यानंतर जय भीम समाजाच्या याला 10 लाख रुपये, बुद्ध विहाराला सभा मंडपाला 10 लाख रुपयाचा निधी दिला. हनुमान मंदिराला पूर्वेच्या 10 लाख रुपये निधी दिला. कब्रस्तानाला 54 लाख रुपयाचा निधी दिला आणि जय बजरंग क्रीडा मंडळ वाशिंदच्या आपल्या व्यायामशाळेला पण निधी दिला. आणि 5.5 कोटी रुपयाचा जो काही निधी गेल्या वर्षी जो मंजूर झाला होता तो अर्धा साहेबांच्या माध्यमातून झाला. अशा पद्धतीने आता सुद्धा या नवीन कामाला सुरुवात होत आहे. गावदेवी मंदिराला सुद्धा 10 लाख रुपयाचा निधी दिला. अशा पद्धतीने साहेबांनी वाशिंदकरांवर जास्तीत जास्त प्रेम दिला असून याच्या पुढे जी काय अजून काही निधी असतील ते सर्वात जास्त वाशिंदकरांना मिळेल अशा मी तालुका अध्यक्षाच्या वतीने साहेबांना सांगतो. परंतु गेले अनेक वर्ष या वाशिंद गावामध्ये चांगल्या पद्धतीने आमदार साहेबांच्या माध्यमातून सुखसुविधा होत आहेत. अशा पद्धतीने साहेबांना येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा वाशिंदकरांनी सर्वात जास्त तारण्याचा प्रयत्न केला असेल तर ते आपल्या वाशिंद गावाने केला. खरं तर गेले अनेक वर्ष सातत्य वाशिंदकरांच्या याच्यामधून सतत निवडणुकीच्या मतदानामध्ये घट होत होती, परंतु ह्या वर्षी अतिशय 54 मताची आघाडी वाशिंदकरांना मिळाली. अशा पद्धतीने साहेबांनी पुण्याच्या मी सांगतो की साहेब, वाशिंदवर जास्त लक्षित केंद्र करून अनेक लाखो रुपयाचा निधी वाशिंदला उपलब्ध करून देऊ अशी वाशिंद ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना विनंती करतो. आणि महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि साहेबांनी जास्तीत जास्त वाशिंदला अजून या 4 ते 5 वर्षामध्ये निधी द्यावा अशी वाशिंद ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
त्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट आमदार दौलत दरोडा साहेब यांच्या ग्रामपंचायतर्फे मी आभार मानतो की त्यांनी पूर्ण मार्केटमधला जो मेन रस्ता आहे त्याचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर जो मधला कालावधी होता 3-4 महिन्याचा, तिथे अनेक दिवसापासून जो प्रलंबित होता दुसरा टप्पा, तो सुद्धा आमचे नेते तालुका अध्यक्ष मनोज सासे व ग्रामपंचायत व सर्व व्यापारी मंडळाचे अध्यक्ष, व्यापारी मंडळाची कमिटी आणि ग्रामस्थ यांच्या पाठपुरवठ्याने आणि त्यांच्या विनंतीला मान ठेवून आज महाराष्ट्र दिनानिमित्त त्यांनी एक ग्रामपंचायतला वाशिंदला एक चांगली अशी भेट दिलेली आहे आणि तो अतिशय दुर्गम अवस्थेत झालेला रस्ता जो अनेकांना खूप प्रतीक्षित होता की हा कधी होतो, तो आज आमदारांनी महाराष्ट्र दिनानिमित्त नारळ फोडून त्याचं उद्घाटन केलं आहे. मी पूर्ण वाशिंद ग्रामपंचायततर्फे, वाशिंद ग्रामस्थांतर्फे आणि व्यापारी मंडळातर्फे त्यांचे हार्दिक आभार मानतो.
सर, आज या ठिकाणी आपण या रस्त्याचं उद्घाटन केलंय, काय सांगाल, कुठून कसला निधी आला?
निश्चितचपणे वाशिंद ग्रामस्थांनी जे प्रेम दाखवलं, मी निवडणुकीच्या अगोदर सुद्धा वाशिंद ग्रामस्थांना शब्द दिला होता, तो शब्द पाळण्याचा प्रयत्न केला. 5 कोटी रुपयाचा निधी रस्त्यासाठी आपण वाशिंदच्या ह्या मुख्य रस्त्यासाठी निवडणुकीच्या अगोदर वापरला. अद्यापही त्याचं बिल जरी भेटलं नसलं तरी वाशिंदकरांची सुविधा व्हावी म्हणून आपण तो या ठिकाणी मंजूर केला. आता सुद्धा OPRMCच्या माध्यमातून हा जो संपूर्ण रस्ता खातिवली टू चक्रधारीपर्यंत हा रस्ता अनेक नागरिकांच्या तक्रारी येत होत्या, ग्रामपंचायतीच्या तक्रारी येत होत्या, तर त्यांना आम्ही शब्दच दिला होता की निश्चितपणे पावसाळ्याच्या आत आपण हा रस्ता बनवूया. आणि मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देईन ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना धन्यवाद देईन की त्यांनी आम्हाला हा निधी उपलब्ध करून दिला. निधी उपलब्ध करून देत असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अर्थ विकास आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे मी धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी वाशिंदकरांसाठी भरभरून निधी दिला. याबद्दल तुमच्या सर्व वाशिंदकरांच्या वतीने मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने निधी उपलब्ध करून दिला म्हणून आपण चांगल्या पद्धतीने रस्ते या ठिकाणी बनवू शकतो. आणि मी पुन्हा एकदा वाशिंदकरांना धन्यवाद देईन की वाशिंदकरांना इलेक्शनच्या अगोदर जो मी शब्द दिला होता तो शब्द पूर्ण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. याच्या पुढे काही काम असतील तर निश्चितपणे ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन, ग्रामस्थांना विश्वासात घेऊन, व्यापारी मंडळाला विश्वासात घेऊन आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन ही पूर्ण राहिलेली छोटी मोठी जी कामं असतील ती पूर्ण करण्याचा आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने निश्चितपणे आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
माझा एक दुसरा प्रश्न असा आहे की वाशिंदची सर्वात मोठी समस्या जी आहे विजेची समस्या आहे. दररोज लाईट जाते, एकही दिवस असा नाहीये की लाईट जात नाहीये. सर्व नागरिक त्रस्त झालेले आहेत. यावर आपण काय काम करणार आहेत का नाही?
निश्चितपणे आपल्याकडे सबसेंचर हे मंजूर झालेलं आहे आणि ती स्वतंत्र लाईन ही जी जिंदालचं जे त्यांचा मोठा डेपो आहे तिथपर्यंत ती आलेली आहे आणि तिथून ते सबसेंटर आपल्या जागेत कसं येईल यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या माध्यमातून आपण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी जवळजवळ 9 8 ते 9 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केले. म्हणजे वाशिंदचा पाण्याचा प्रश्न सुटेल, वाशिंदचा विजेचा रस्त्याचा प्रश्न सुटला, विजेचा प्रश्न सुटेल आणि त्या निमित्ताने पाण्याचा सुद्धा प्रश्न सुटेल. आणि निश्चितपणे ऊर्जा मंत्र्यांच्या बाबत मी लवकरात लवकर मिटिंग लावून जवळजवळ इस्टिमेट मंजूर आहे, फक्त त्यांच्याकडून पैसे आणणं गरजेचं आहे. ते पैसे आणले तर माझी नागरिकांना विनंती राहणार आहे की ज्या ज्या वेळेस महाराष्ट्र शासन काम करते त्या त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला सहकार्य करण्याची भूमिका घ्या. आता रस्ता तयार होईल, रस्त्याच्या वेळेस सुद्धा गैरसोय होणारच आहे. तर एखादं काम चांगलं करायचं असेल तर गैरसोय निर्माण होते, त्याच्यासाठी गैरसोय न करून घेता नागरिकांनी महाराष्ट्र शासनाला सहकार्य करावं एवढीच मी या ठिकाणी सांगू शकतो.
दुसरी एक आमची मोठी समस्या आहे वासिंदकरांची, इथे घनकचरा व्यवस्थापन व्यवस्थित ग्रामपंचायतकडनं केलं जात नाहीये, स्वच्छतेकडे लक्ष दिलं जात नाहीये, रस्त्यावरती कचरा टाकला जातोय, यासाठी आपण काय करणार आहात, काय सांगाल?
या ठिकाणी खातिवली ग्रामस्थांना आपण विनंती करा, त्यांच्याकडे जागा उपलब्ध आहे आणि खातिवली ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आपला जो घनकचरा आहे त्या घनकचऱ्यापासून वीज निर्मितीचा प्रकल्प ही जिंदाल सुद्धा करून द्यायला तयार आहे. जर खातिवली ग्रामस्थांनी ते सहकार्य केलं तर तुमचा घनकचऱ्याचा विषय सुद्धा या ठिकाणी मिटून जाईल.
अजून एक शेवटचा प्रश्न सर, की आपल्या इथं दुसरी एक मोठी समस्या वाशिंदकरांना की वर्षाचे 12 महिने पाणी अशुद्ध पाणी प्यायला लागते, पावसाळ्यात चहायुक्त पाणी मिळतं, यावरती काय करणार काम?
निश्चितपणे ही संपूर्ण जबाबदारी ग्रामपंचायतीची. जसं मला आपण प्रश्न विचारला तसा ग्रामपंचायतीला सुद्धा विचारा, ग्रामसेवकाला विचारा, सरपंच असतील, उपसरपंच असतील, यांची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या नागरिकांना चांगलं शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं. ही त्यांची सुद्धा जशी माझी जबाबदारी तशी त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. त्यांना सुद्धा आपण विचारा, त्यांना विश्वासात घेऊन वाशिम पाणीमुक्त कसं करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
मागील 5 वर्ष शहापूर तालुक्यात आमसभा झाली नाहीये, आता या 5 वर्षात आमसभा होईल की नाही?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही आमसभा झालेली नाही, त्याच्यामुळे शापूरची होईल किंवा नाही होईल हा प्रश्न येत नाही.
ठीक आहे, धन्यवाद सर.
आणि आहे कचऱ्याचा हे व्यापारी मंडळ असताना सुद्धा कचऱ्याचा विषय मी घेतला होता. पुन्हा तुम्ही आता म्हणता चहायुक्त पाणी, चहायुक्त पाण्याच्या बाबतीत सुद्धा ती तशी फिल्टर बंद पडलाय साहेब, वरचा फिल्टर बंद पडलाय डोंगरीवरचा, रिपेअर करा रिपेअर करा प्रत्येक वेळेला सांगत आलोय, कोणी तशी ऐकायला तयार नाही. कारण मी एकटा पडतो, जास्तीत जास्त संदीप माझ्या बरोबर असतो, बाकी मग ते येतात बहुमतावरती, हे बाकीच्या गोष्टी करत बसतात. त्याची काय प्रयत्न करतो आम्ही, पण तुम्ही म्हणता ग्रामपंचायतच्या हिशोबाने, तर ग्रामपंचायतीला काय घेणं देणं नाही पडलं. मागच्या एका वर्षामध्ये 50 लाख रुपये घनकचऱ्यावरती खर्च झालेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.